मुलं अजून येत आहेत, काही थोडी आलेली आहेत पुढे.
हो.
ज्यांचा नाश्ता झाला नाही त्यांनी नाश्त्याला जा बरं का आता आधी.
हो.
तुझा नाही झालेला. झालं?
आता जाऊन आले.
बरं, तर ठीक आहे.
जाऊन आले.
तर आता आज पहिला आपला कार्यक्रम आहे, तुमच्यासाठी खास आपण लायब्ररी सुरू करत आहोत. मी त्या दिवशी आश्रमात आले, तुम्हाला विचारलं पुस्तकं वाचायला आवडतात का, तुम्ही हात वर केला. मग हा माझा मुलगा आहे हर्षल धेंड, त्याच्या लहानपणी खूप पुस्तकं घेतली, त्याला खूप वाचनाचा छंद होता. एन्सायक्लोपीडिया मोठी मोठी तो वाचत होता आणि त्याच्यासाठी मी मराठी घेऊनही वाचायची. तर ती सगळी पुस्तकं पुष्कळ आत्ताच 115 झाली आहेत, अजून 100 निघतील. तर तुम्ही किती वाचणार आहात, तुमच्या ह्याचीच आहेत ती, तुमच्या प्रत्येकाच्या वयोमानाची त्याच्यात आहेत. तर तुम्ही महिन्यातनं एकदा तरी यावं पिरॅमिडमध्ये, असं मी प्रवीण सरांना सांगितलंय.
हो हो.
तुम्हाला यायला आवडेल का? शनिवारी किंवा रविवारी महिन्यातनं एकदा आपण भेटायचं. या पुस्तकाच्या लायब्ररीचं आज इनॉग्रेशन करायचं. तुमच्यात छोटं कोण आहे त्याच्या हस्ते, कोण आहे छोटं?
मनश्री.
तिच्या हस्ते उद्घाटन करायचं आणि आजच पुस्तकं न्यायला सुरुवात करायची. एक एक घ्या, नाही तर दोन दोन घ्या तुमच्या आवडीची, आणि त्या वहीत रजिस्टर करून सही करून.
हो. हम्म.
पण काय करायचंय, महिना तुम्हाला मिळणार आहे पुस्तक वाचायला. पुस्तक महिन्यातनं वाचायचं. ज्या वेळेला इथे महिन्यातनं येणार रविवारी, त्यावेळेला त्या पुस्तकावर बोलायचंय. काही पण बोला की या पुस्तकात काय होतं, मला काय लक्षात ठेवलं.
पुस्तकातून काय शिकायला भेटलं आपल्याला? हा.
एक किंवा दोन वाक्य तरी लक्षात ठेवायचे, कारण पुस्तक जीवन घडवतात आपलं. एक जरी वाक्य आपण लक्षात ठेवलं तर आपलं जीवन बदलतं. तर ती वाक्य इथे सांगायची. तर ती तुम्ही काय उपयोगात आणली एक महिनाभर. समजा खरे बोलावं असं वाचले, मग हे मी लक्षात ठेवले या पुस्तकातलं, आणि मग मी खरं कसं कसं काय काय बोललो, फार मार पण घेतला खरं बोलल्यामुळे शाळेत. म्हणजे टीचरनी विचारलं कोण उशीर आलं, मी आलो आणि मार घेतलाय. मग खरं बोलला की नाही, मी आलो नाही आपण म्हणतो त्याऐवजी. हे सांगायचं एक महिन्यात तुम्ही ते वाक्य कसं वापरलं. आणि जे कोणी छान करणार त्या एका महिन्याने त्यांना बक्षीस आपण दर महिन्याला देणार आहोत, उत्कृष्ट चांगला वाचक म्हणून. हे एक बक्षीस. दुसरं बक्षीस, तुमच्यातलं कोण गुणवंत विद्यार्थी असणार आहे. 6 महिन्यांनी परीक्षा होतात ना, मग नुसता अभ्यास नाही आपण धरणार, कारण सगळ्यांनाच 90% वर मार्क आहेत. मग अभ्यास नुसता महत्वाचा नाही, बाकी तुम्ही छान छान काय केलं, खेळलात का छान, काही अजून काही छान केलं. प्रवीण सर मला सांगतील, मी एक फॉर्म भरून घेणार, तुम्ही आल्यावर मी इथे प्रश्न विचारणार, आणि त्यातून 6 महिन्याला एक आपण गुणवंत विद्यार्थी असा पुरस्कार तुमच्या आश्रमासाठी वेगळा द्यायचा. शाळेतल्या पण द्यायचा आहे, पण तुम्हाला मी काय काय सांगणार आहे ते करायचंय. तुम्ही संस्कार वर्ग असल्यासारखं ते करायचंय, ते केलं का तुम्ही महिन्याभरात, तो गुणवंत विद्यार्थी. नुसता अभ्यासाचा काही उपयोग नाहीये.
नुसता अभ्यास करून आपलं जीवन चांगलं होईल? आता सगळं बदललंय, त्यामुळे बाकीच्याही गोष्टी महत्त्वाच्या आहेत. या सगळ्या सांगणार आमचे अजून साधक सांगणार तुम्हाला, आम्ही सांगणार. आम्ही मागच्याच मे महिन्यात 10 दिवसांचा मुलांचा कार्यक्रम घेतला, तर या मे महिन्यात मी इथे मुलांना आणणार आहे, तुम्ही पण येऊ शकता त्यावेळेला. तर असं एक गुणवंत विद्यार्थी आपण देणार आहे पुरस्कार, त्यासाठी तुम्ही छान छान करायचं, कळलं? तर हे आता इनॉग्रेशन मनश्रीच्या हस्ते आपण करायचं. करा बंद.